हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम अभ्यासणार आहोत. PRONOUN, pronoun. तर प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम म्हणजे काय? तर आपण कोणाचंही नाव घेत नाही, नावाऐवजी वापरतो शब्द तो आपण. म्हणजे समजा रमेश, राम, मुलगी असेल तर कल्पना, सुमन, तर अशी नावं नाही. ती, ही, मला, तुला, त्याला, तुम्ही, तू, तुमचा असे आपण शब्द वापरतो, त्याला सर्वनाम म्हणतो. हां, तर चला मग, आय म्हणजे मी, आय. मी म्हणजे मला, मी इंग्लिशमध्ये बोलतात ME, मी म्हणजे मला. माय म्हणजे माझा, MY, my. You किंवा दाऊ, तुम्ही, तू. You, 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 THOU, thou. Your म्हणजे तुझा किंवा तुमचा, YOUR. ही म्हणजे तो, HE, ही. हिम म्हणजे त्याला, HIM, him. His म्हणजे त्याचा, HIS, his. शी म्हणजे ती, SHE, शी. हर म्हणजे तिला किंवा तिचा, HER, हर. दे म्हणजे ते, THEY, they. There म्हणजे त्यांचा, THEIR, there. Them म्हणजे त्यांना, THEM, them. It म्हणजे ते, त्याचा, त्याला, it, IT, it. We म्हणजे आम्ही, WE, we. अस म्हणजे आम्हाला, US, अस. अवर म्हणजे आमचा, OUR, our. This म्हणजे हे, जवळचे, THIS, जवळचे म्हणजे जवळ काय असेल ते, हे, हा, ही, हे, हे पुस्तक, ही वही असं. These, these म्हणजे ह्या, THESE, these. That म्हणजे ते, ते पुस्तक, लांब असलेले वस्तू, दूरचे, THAT, that. हां, ते, ते झाड, that is a tree वगैरे.
दोज म्हणजे त्या, THOSE, those, those. Whom, whom म्हणजे कोणाला, WHOM, whom. Who म्हणजे कोण, WHO, हू म्हणजे कोण. विच म्हणजे कोणता, WHICH, which. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय. बघा पूर्ण दिसतोय ना पूर्ण? चला बाय.